सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी Vaibhav Sadaphule. जसं आपल्या प्रत्येकाला माहिती आहे, सहा डिसेंबर म्हणजेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि त्या दिवशी फक्त या राज्यातून नव्हे तर संपूर्ण देशभरातून लाखोंच्या संख्येने बाबासाहेबांना मानणारे, बाबासाहेबांच्या विचारांना मानणारे त्यांचे अनुयायी हे लाखोंच्या संख्येने दादर चैत्यभूमी येथे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने तिकडे उपस्थित राहतात. आणि तेही त्या दिवशी नसून तर त्याच्या दहा दिवस अगोदरपासून तिकडे लोक जमायला सुरुवात होतात. आणि याची संपूर्ण माहिती या देशातील प्रत्येक राजकीय पक्षाला. तेवीस तारखेला निकाल लागला. आता तो निकाल ईव्हीएमला सेट करून लागला, ईव्हीएम मध्ये काय घोळ करून लागला किंवा तो निकाल खरंच त्या रूपाचा होता ते आपल्याला माहिती आहे, त्या विषयासंदर्भात नंतर बोलेलच मी. परंतु निकाल लागला तेवीस तारखेला आणि पाच तारखेला तुम्ही शपथविधी सोहळा तुमचा ठेवताय आणि सव्वीस तारखेसारखा महत्वाचा दिवस म्हणजे सव्वीस नोव्हेंबर सारखा संविधान दिवस तुमच्याकडे एक चांगली संधी असताना जर तुम्ही खऱ्या अर्थानं संविधानाला मानता, असं जे तुम्ही फुशारका मारत होतात की संविधानाचा अपप्रचार केला गेला, आम्ही संविधानाला मानतो, हे ते तुम्ही जर हे बोललात तर तुम्ही हे दाखवून दिलंय की तुम्हाला संविधान दिवस महत्वाचा नाही, त्याच्यामुळे तुम्ही सव्वीस तारखेला शपथविधी नाही ठेवली. एक हाती बहुमत असताना सुद्धा भाजपच्या महायुती सरकारने सव्वीस तारखेला कसल्याच प्रकारचं शपथविधी सोहळा न ठेवता त्यांनी पाच तारीखच का निवडली? कारण त्यांना माहिती आहे की आपल्याला मतदान करणारे लोक ही ती मशीन होती, ही कोणते लोक होते ते मशीन आपल्याला मतदान करत होते, त्याच्यामुळे लोक आपल्या त्या शपथविधी सोहळ्याला जमणार का नाही ते ह्याची आपल्या शाश्वती नाही आहे. त्याच्या कारणास्तव बाबासाहेबांना मानणारा लाखोंचा जनसमुदाय जो तिकडे येणार आहे त्याची दिशाभूल करून त्या गोरगरीब बांधवांची, आमच्या समाज बांधवांची दिशाभूल करून कुठे कुठे त्यांना इथं वळवण्याचा जे काही कटकारस्थान भाजपने रचले, खरंच तुमची मला खरं तर म्हणतात तुमची लाज वाटायला लागली मला की तुम्हाला या देशाचा भारतीय तरी तुम्हाला कसं म्हणत म्हणता यावं. तुम्हाला एवढी जाणीव होती की त्या दिवसाचं महत्व काय? सहा तारखेला बाबासाहेब म्हणजे या देशाला राज्यघटना दिलेला व्यक्तिमत्व, देशात लोकशाही आणणारं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तीमुळे संपूर्ण जगाभरात देशाची किमया आहे, ज्या देशाची ओळख आहे, त्या बाबासाहेबांची प्रतिमा कुठेतरी खालवण्याचा आज जो केविलवाणा प्रयत्न संघामार्फत भाजप करतात, तर त्या मला त्या भाजपला त्या संघाला संपूर्णपणे जाहीर आव्हान करतोय मी. तुम्ही जिंकलात, तुम्ही तुमचा विजय महोत्सव तुम्ही तुमचा साजरा करा, त्याच्यामध्ये मला काही माझा कसल्याच प्रकारचा विरोध नसेल, आमचा कसल्या प्रकारचा विरोध नसेल. परंतु तुम्ही जर आंबेडकरी समाजाला डिवचण्याचा प्रयत्न करत असाल तर एक लक्षात घ्या, अहंकाराचं घर नेहमी खाली असतं.
आज तुम्ही सत्तेत आहात, उद्या सत्ता आमची असेल आणि लोकांना परिवर्तन करायला वेळ लागत नाही. मला त्या लोकांना प्रश्न करायचा आहे ज्या लोकांनी भाजपच्या विजयासाठी प्रयत्न केले असेल, त्यांना मला प्रश्न करायचा आहे की त्या पाच तारखेला तुम्ही धिंगाणा घालणार आहात का सहा तारखेला जे आपलं दुःखाचा दिवस आहे, ज्या दिवशी बाबासाहेब आपल्याला सोडून गेले ते त्या दुःखाच्या दिवशी बाबासाहेबांना कोणत्या तोंडाने तुम्ही अभिवादन करणार आहात? हे प्रश्न मला त्या लोकांना ज्या लोकांनी त्या भाजपला समर्थन केलंय किंवा त्या महा महायुतीच्या लोकांना समर्थन केलंय. मी आधीच सांगितलं होतं की मला राजकारण कळतं, राजकारण मी मान्य करतो, ठीक आहे, प्रत्येकाचं राजकारण, पण तुम्ही जर उगाच दिवस प्रयत्न करत असाल, तुम्हाला एकही एक दोन तारीख दिसली नाही का तुम्हाला बरोबर पाच तारीखच दिसली तुमचा सोहळा साजरा करण्याची, आणि पाच तारीख साजरा करण्याचा दिवस आहे, सहा तारखेला झालेलं प्रकरण आपल्या संपूर्ण जगाला माहिती आहे. तिकडे लोक दुःखाचा दिवस म्हणून तिकडे लोक बाबासाहेबांना अभिवादन करायला, तर तुम्ही त्या दिवशी तुम्ही तुमचा जल्लोष करा रात्रभर. माझ्या तमाम आंबेडकरी बांधवांना, बाबासाहेबांना मानणाऱ्या, बाबासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या लोकांना कळकळीची विनंती आहे, आपल्यामध्ये जो काही गैरसमज पसरवला जातोय की भाजप सुद्धा चालेल पण हे नको, महाविकास आघाडी नको, हे नको, ते नको, एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीचं काय काय नाही ते मला काही घेणं नाही, परंतु मला एक स्पष्टपणे सांगायचंय, या मनुवादी सापाला जर आपल्याला गाडायचं असेल तर आपल्याला एक पर्याय शोधावा लागेल की जो यांना गाडू शकतो. त्याच्यामुळे बाबासाहेबांची ज्या वेळोवेळी हे लोक ज्या प्रकारे बाबासाहेबांची विटंबना करतायत ते जर आपल्याला थांबवायचं असेल तर आपल्याला एक पर्याय म्हणून महाविकास आघाडी सोबत उभं राहणं ही काळाची गरज आहे. आपण जर नवीन पर्याय शोधण्याच्या मागे जर आपण धावपळ करू तर शेवटी हेच होईल जे आता या निकालात लागले ते. त्याच्यामुळे थोडं प्रॅक्टिकल व्हा. बाबासाहेबांसाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. मी आधी सुद्धा म्हटलं, मी फक्त बोलून तर मी करून सुद्धा दाखवेल एक दिवशी जेव्हा वेळ येईल तेव्हा, परंतु माझ्या बाबासाहेबांची विटंबना मी सहन करणार नाही स्पष्टपणे आता पुन्हा एकदा सांगतोय मी. तुम्हाला एकही तारीख भेटेल, तुम्ही बरोबर पाच तारीख निवडली, तुमचे राजकीय खेळ हे आम्हाला शिकू नका. आंबेडकर समाज, बाबासाहेबांचा समाज हा राजकीय दृष्ट्या प्रबळ आहे आणि त्याला राजकारण संपूर्ण कळतं आणि ते येणाऱ्या काळात तुम्हाला तुमची जागा नक्कीच दाखवून देईल. एवढंच बोलून माझे दोन शब्द मी संपवतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भारत.